हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मेथी पुरी. एक जुडी मेथी घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि एकदम अशी बारीक चिरून घ्यायची आहे. छान फ्रेश मेथी आहे, एकदम बारीक अशी मेथी कापायची आहे, मोठी मोठी ठेवायची नाही. अशा प्रकारे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, एक दोन तीन लसण पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक चमचा बडीशेप घ्यायची आणि ते बारीक वाटून घ्यायचे. तर बघूया, दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्या दोन चमचे बेसन टाकायचे आणि आपले सुके मसाले लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, जिरा पावडर, एक चमचा तीळ आणि चिमूटभर हिंग आणि चवीप्रमाणे मीठ आणि ओवा घेतला आहे तर थोडासा चोळून टाकायचा आणि चवीप्रमाणे मीठ, सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मेथी टाकायची आणि थोडंसं एक दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं चपातीसारखं पीठ एकदम मऊ असं मळायचं नाही. आणि दहा ते पंधरा मिनटं आपण पीठ मुरण्यासाठी ठेवूया. आता बघू त्याचे छोटे छोटे पोळे बनवून घ्यायचे. हे बघा, अशा छोट्या छोट्याच पुऱ्या लाटायच्या, जास्त मोठ्या नाही बनवायच्या आणि थोडेसे जाडसरच असे पोळे लाटायचे. हे बघा, तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान अशा पुऱ्या झाल्या होत्या.
पाणी सांडलं.
आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छोट्याशा अशा जाडसर अशा थोड्या पुऱ्या लाटायच्या, एकदम पातळ करायच्या नाहीत, ते खूप कडक होतील. अशा प्रकारे थोड्याशा पुऱ्या लाटून दाखवते, चार पाच अशा. तेल लावल्याच्या नंतर ते चिटकत नाहीत, पीठ लावायचे नाही तर ते करपतात. छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, आता भाजी मेथीची भाजी आता मार्केटमध्ये खूप स्वस्त झाली आहे, तर काहीतरी वेगळं बनवून खायचं. आता आपले सर्व पुऱ्या लाटून झाल्यात. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं.
आणि आपलं पुऱ्या तळून तळून घ्यायच्यात. छान असे लाल खरपूस भाजायची, तेलामध्ये तळवायची, पटकन काढायची नाही, खुसखुशीत अशा आपल्याला पुरी तयार करायची. आपल्या पुरीसारखं एकदम नरम असे नाहीत करायचे. प्रवासामध्ये पण आपण हे घेऊन जाऊ शकता. दोन तीन दिवस टिकणारी वस्तू आहे. हे बघा, छान मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. छान आपल्या अशा पुऱ्या तयार होतात आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कलर पण बघू शकता. तर मस्त आपलं सर्व मेथी पुरी बनवून तयार आहे. तुम्हाला पण रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. ही बघा कशी एकदम छान खरपूस अशी पुरी तयार झाली आहे. दहीसोबत केचपसोबत आपण खाऊ शकतो.